अरे नागेश, आज सॅटरडे आणि मला पण काहीतरी स्पायसी खायचंय. त्या मिसळ आम्ही ट्राय केलेल्या, त्याच्यामध्ये दे धक्का असेल, निसर्गाची मिसळ आहे, नेवाळीची मिसळ आहे, त्याच्यानंतर पुण्यातल्या ज्या आहेत त्या बेडेकर वगैरे, त्या सगळ्या मिसळ ट्राय केलेल्या आहेत. पण खरं ज्यांना तिखट मिसळ आवडते आणि थोडीशी वेगळी चव,
एकदा यायला पाहिजे. राईट, बरोबर बरोबर,
त्यांच्यासाठी ही मिसळ आहे, नक्की आहे. भारी आहे रे, एक नंबर आहे.
टेस्टीच आहे. हा
आणि तर हा जो पापड आहे, मला वाटतं तांदळाचा पापड आहे, खूप छान म्हणजे पापड आहे हा, तेल वगैरे नाहीये बिलकुल.
बरोबर.
ह्याच्यावरती एकदम तर्री वगैरे खूप छान आलेली आहे.
बद्दल
पण मला ह्यात मटकी दिसत नाहीये रे नागेश.
एकदा ते ऑर्डर आल्यानंतर मला राहवत नाही, पण आता हा आदेश मला लवकर खाऊन देत नाही व्हिडिओ शूट केल्याशिवाय.
नागेशला कंट्रोल होत नाही. <laughs>
तर आपण आता टेस्ट करून बघू. राईट.
नावाप्रमाणेच कलर पण आहे भाई.
मी पहिल्यांदाच आलेलो होतो भाडाईत मिसळमध्ये आणि अप्रतिम म्हणजे एक नंबर आहे. म्हणजे तुम्ही ना नक्की एकदा मिसळ इथली ट्राय करायला पाहिजेच.
इथं घे.
आदेश फिरून फिरून कंटाळा आला यार, कुठेतरी भारी खायला चल की काहीतरी.
अरे नागेश, आज सॅटरडे आणि मला पण काहीतरी स्पायसी खायचंय.
ओके,
तर आपण आता चाललोय भाडाईत मिसळला. तर एक नंबर हा.
ओ भाडाईत मिसळला जायचं ठरलंय का? तरी म्हटलं हा कुठं चाललाय, चालत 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 चाललंयच नुसतं.
<laughs> तर नागेशला मी घेऊन आलेलो आज भाडाईत मिसळला आणि आपण मिसळ टेस्ट करणार आहे इथली, तुम्हाला नक्की सांगणार आहे टेस्ट कशी आहे.
ओके
मी खाल्लेली, नागेशने खाल्लेली नाही आहे इथं मिसळ. तर चला बघूया टेस्ट कशी आहे काय. मला तर आवडती, त्यामुळं मी येत असतो इकडं भाडाईतला. तर आज नागेशला खायला घालू आणि नागेशचे रिव्ह्यू पण घेणार आहे आपण कशी लागली ते.
ओके.
तर चला. तर मित्रांनो, आपली मिसळ आलेली आहे आणि आपण आता नागेशचे रिव्ह्यूज घेणार आहेत. तर नागेश, स्टार्ट कर तू, मिसळ आलेली आहे इथं, फर्स्ट टाइम आलेला आहे तू.
आता तर विषय विषय असा आहे की आपण मिसळ घेतलेली, ठीक आहे, आपण बघितली होती मिसळ. मिसळ ऍक्च्युली एकशे वीसला आपण ह्याच्यावर पाहिली आपण ऑनलाईन, पण इथे ऍक्च्युली आता एकशे तीस रुपये झालेली मिसळ. पण मला मिसळ पाहून तर एक नंबर वाटते, म्हणजे पाहून तरी मला भारी वाटते. म्हणजे जो रस्सा आहे, मटकी आहे,
मी इथं म्हणजे पन्नास रुपयाला मिसळ होती ना त्यावेळेस पासून खातोय.
हा ना, म्हणजे पाव आहे मस्त, रस्सा आहे, आणि त्यांना तिखट तिखट सांगितल्यामुळे त्यांनी अशी तरी दिलेली मस्त.
हा, म्हणजे दोन हजार अठराच्या आसपास पन्नास साठ रुपये होती काहीतरी रेट.
आणि ती तरी म्हणजे तुम्ही बघू शकता नुसता तरी जहाल तरी पाहूनच कळते जहाल तरी आहे भाडा आहे मिसळ.
तरी भाई इथली तरी एकदम डायरेक्ट लाल भडक असती, नावच भाडाईत. <laughs> नाव एकदम नावाप्रमाणेच कलर पण आहे भाई.
तर राईट, ज्याप्रमाणे आपण भडक कलर आहे आणि
भडक कलर एकदम मस्त आणि वेगळीच आहे इथली मिसळ. थोडी तिखट अं, जेवढी वाटते तेवढी तिखट नाहीये पण नागेश, हा एवढी तिखट नसती.
मजा येणार आहे असं वाटतंय खायला. हा का?
अं, त्याच्यासोबत ताक पण ऑर्डर केलेला आपण, मसाला ताक आहे ना हे?
हम्म, मसाला ताक.
ताक किती रुपयाचे?
हे ताक मला पंधरा रुपयाचं आहे. पंधरा दोन तीस रुपये.
पंधरा रुपयाचं. अच्छा, तर आपण दोन ताक आणि दोन मिसळ ऑर्डर केलेले आहेत.
हा.
त्याच्यासोबत अं, हे फरसाण आलेलं आहे आणि चला बघूया टेस्ट कशी आहे. नागेश टेस्ट कर.
टेस्ट करू ना मी भाई.
हा करू शकतो नागेश. नागेशला कसं आहे, समोर जर काय आलं
विषय असा आहे मित्रांनो की समोर एकदा ते ऑर्डर आल्यानंतर मला राहवत नाही, पण आता हा आदेश मला लवकर खाऊन देत नाही व्हिडिओ शूट केल्याशिवाय.
नागेशला कंट्रोल होत नाही. <laughs>
तर आपण आता टेस्ट करून बघू नाही का एकदा थोडस जरा.
पाव कसे फ्रेश वाटतायत का नागेश?
हो, पाव तर आहेत. कसं झालंय ते थोडं थंडीमुळे जरा नरम पडलेत, पण फ्रेश आहेत पाव. अं, असं मस्त गरम गरम आले मटके.
काय काय आलेलं आहे? मटकी आहे त्याच्यासोबत.
हे बघ कसं आता दोन पाव आलेत इथं, कांदा आलाय, टोमॅ लिंबू आलाय. लिंबू आपण मस्त असं ह्याच्यामध्ये हे करून मस्तपैकी लिंबू असतं छानपैकी, ठीक आहे. आणि रस्सा आपण टाकलेला आहे ह्याच्यामध्ये, मटकी आली, शेव आहे मस्तपैकी असे. आणि शेवचं प्रमाण तू म्हणजे फरसाणचं जे प्रमाण आहे ते बघ, एक नंबर प्रमाण आहे. त्यामुळे कसं होतं टेस्ट खायला आणखी मजा येते.
खाली पोहे वगैरे पण दिसतायत रे नागेश त्याच्यात मला.
आता हे मिक्स करून पोहे आहेत ना?
तू नीट बघितली नाही मिसळ, खाली पोहे वगैरे पण आहेत त्याच्यात.
नाही नाही, मला वाटतं पोह्याचे जे आहेत ना ते मिसळच वेगळी आहे, म्हणजे तो मिसळचा प्रकार वेगळा असावा बहुतेक.
अच्छा, हा हा. हम्म हम्म हम्म.
बट ही छान आहे आणि ह्याच्यात आता ही टेस्ट आपण करून बघूयात आता कसा विषय येतो सगळं. हम्म प्रॉपर आहे. म्हणजे बऱ्याचदा काय होतं माहिती का, फक्त शेव लागते त्याच्यात, फरसाण नसतं बऱ्याचदा मिसळमध्ये. पण ही जी टेस्ट लागते ना मिसळचं, एक नंबर टेस्ट लागते मला, मजा आली म्हणजे.
तिखट तिखट कशी वाटतेय? जास्त नाहीये ना?
ठीक आहे, म्हणजे एवढं काय नाही.
बेरेबल आहे.
हेच तिखट जर आपण आपल्या गावाकडे वगैरे खाल्लं तर जास्त तिखट लागतं. त्यांचं बेअरेबल आहे, एवढा विषय नाही. पण ज्याला नाही जास्त तिखट आवडत त्याने मीडियम घेतलं तरी काय प्रॉब्लेम नाही आहे. मिसळमध्ये काय इम्पॉर्टंट आहे की बाबा मिसळ भारी लागते असं काय वाटतं
मिसळमध्ये सगळी म्हणजे जी कमाल असते ती रस्स्याची असते, मला तर असं वाटतं. जो रस्सा आहे तो मॅजिक म्हणजे करतो मिसळमध्ये. कारण अं, फरसाण वगैरे तर सगळं नागेश मोस्ट ऑफ म्हणजे एवढं जास्त मॅटर करत नाही.
असतं.
सगळीकडचं जे लोकेशनचं जे फरसाण असतं त्याच्यावरती चव जास्त डिपेंड नसती.
पण माझं काय म्हणणं आहे माहिती का फरसाणबद्दल,
ह्याच्यावरती एकदम तर्री वगैरे खूप छान आलेली आहे. पण मला ह्यात मटकी दिसत नाहीये रे नागेश.
नाही त्यांनी ऑलरेडी टाकली ऑलरेडी त्याच्यात.
अच्छा, तर आपण मस्तपैकी असा रस्सा, रस्स्याचा कलर जो आहे तो एकदम लाल भडक आहे. तर अं, तुम्ही बघू शकता.
चहाला आहे रस्ता, मला आता जाणवा लागला.
हा, चाल तर आहेच रस्सा. चुकून म्हणजे साधी मिसळ झालेली आहे.
चालेल मिसळ
हा, तर त्यांनी ऍड ऑन करून दिलेले आहे आम्हाला. ऍड ऑन मध्ये सॅम्पल वगैरे दिलेला आहे. त्याच्यानंतर हा जो पापड आहे, मला वाटतं तांदळाचा पापड आहे, खूप छान म्हणजे पापड आहे हा, तेल वगैरे नाहीये बिलकुल आणि क्रिस्पी वाटतं एकदम.
बरोबर. हम्म.
हम्म.
चांगला होता.
टाकला की विरघळतो. नंतर हा शेंगदाण्याचा लाडू दिसतोय हा स्वीट मध्ये.
हो का? ओके.
त्याच्यानंतर तुम्हाला दही आहे आणि एक फरसाण वाटी आहे. आणि आपण जी मिसळ तयार केली होती ती इकडे ट्रान्सफर केलेली आहे त्यांनी.
<laughs> फ्रेश वाटतात, बरोबर.
पाव एकदम फ्रेश वाटतायत नागेश. हा, तर टेस्ट करूया पहिला घास कसा लागतोय तो.
हम्म. म्हणजे मला वाटतं स्पेशल मध्ये फक्त आपलं अं, ती वाटी, दही आणि पापड नव्हता.
म्हणजे हा, पापड नव्हता तर हे हा स्पेशल नव्हती त्यावेळेस या गोष्टी एक्स्ट्रा दिल्यात त्यांनी.
अं, ते स्पेशल नव्हती तेव्हा पंच्याहत्तर. बरोबर.
लाडू, त्यानंतर पापड, अं, दही आणि अं, फरसाण वाटी.
फरसाण वाटी.
तर अं, बघूया टेस्ट करून कशी लागते. मी ऑलरेडी टेस्ट केली ती, पण भरपूर दिवस झाले आता टेस्ट करून. भारी आहे रे, एक नंबर आहे.
टेस्टीज आहे. हा, आणि जो रस्सा झालाय ना भाई, एक नंबर.
हम्म रस्त्याची मी तुला म्हणलं ना, रस्त्याची जी चव असते ना तीच ठरवते मिसळ कशी लागते.
म्हणजे त्यांनी हम्म, कसे लागते ते.
कारण फरसाण वगैरे तर कॉमन असतं मोस्ट ऑफ ठिकाणी.
Right right right.
भाई रस्सा क्लास आहे, क्लास मिसळचा.
क्लास.
नक्की ट्राय करा तुम्ही.
मी पण आता ट्राय केलं ना तर एक नंबर आहे.
हम्म
इथे आम्हाला एक्स्ट्रा त्यांनी रस्सा पण दिलेला आहे आणि मस्त रस्सा दिलेला आहे.
आणि मिसळ सोबत, तिखट मिसळ सोबत आपण जे ताक पितो ना, आणि या ताकामध्ये एकदम छान असा मसाला वगैरे टाकून दिलेला आहे.
आणि हा, बरोबर.
भाई एक नंबर कॉम्बिनेशन लागतं.
ते पिण्याची मजाच वेगळी असते आणि त्यात ती बुंदी टाकलेली त्याच्यामुळे एक वेगळी मजा येते आणि खायला.
हम्म ते असं क्रिस्पी लागतंय खाताना, पिताना.
बरोबर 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 बरोबर.
आणि ते ताक पिताना आंबट गोड टेस्ट आणि त्याच्यासोबत अशी तिखट मिसळ.
बरोबर.
भाई मी नक्की रिकमेंड करेल. म्हणजे मी भरपूर मिसळ खाल्लेले आहेत
हम्म, हम्म, हम्म.
नागेश.
हम्म.
मी ऑलमोस्ट म्हणजे पिंपरी चिंचवडच्या भरपूर मिसळ खाल्लेल्या आहेत, त्याच्यानंतर पुण्यातल्या पण भरपूर खाल्लेल्या आहेत, पण माझी फेवरेट आहे.
ओके. Bhadait Misal. मी ऍक्च्युली नाव खूप ऐकलं होतं, मला यायचं होतं खूप दिवसापासून की भाई भाडाईत मिसळला जायचं जायचंय.
हा, आणि तुम्हाला हा
तो आज म्हटला चल, तर भारी प्लॅन झाला, मजा आली.
नाही, सिरियसली खरंच खूप छान आहे आणि आम्ही नक्की रिकमेंड करत ज्यांना तिखट मिसळ आवडते आणि थोडीशी वेगळी चव,
हम्म. एकदा यायला पाहिजे. राईट. बरोबर बरोबर.
त्यांच्यासाठी ही मिसळ आहे, नक्की आहे.
येस,
तुम्ही नक्की टेस्ट करा.
नक्कीच.
आम्ही नक्की तुम्हाला रिकमेंड करू.
याचा ऍड्रेस कुठे आहे आपला?
ऍड्रेस याचा कर्वेनगरला आहे ना, स्टॉप लगेच आहे, पेट्रोल पंप आहे.
नळ स्टॉपच्या पाठीमाग साईडलाच आहे. नळ स्टॉपला आले की तुम्हाला कुणी विचारलं सांगून जाईल.
हा, पेट्रोल पंपाच्या हा लगेच सांगून जाईल.
आतमधल्या गल्लीमध्ये.
आणि चांगली फेमस मिसळ आहे. म्हणजे मी दोन हजार अठरा पासून म्हणजे आम्ही यायचो इथं, माझा एक फ्रेंड होता किलकिले म्हणून, तर तो घेऊन यायचा मला ही मिसळ खायला.
बरोबर. ओके.
तर नक्की रिकमेंड करेल आम्ही, नक्की खा तुम्ही. मित्रांनो, आपलं खाऊन झालेलं आहे. आता नागेशला विचारू आपण, नागेश कशी टेस्ट वाटली मग नागेश?
तर मित्रांनो, मी अ, पहिल्यांदाच आलेलो होतो भाडाईत मिसळमध्ये आणि अप्रतिम, म्हणजे एक नंबर आहे. म्हणजे तुम्ही ना नक्की एकदा मिसळ इथली ट्राय करायला पाहिजेच. म्हणजे सगळ्याच गोष्टींचं जे कॉम्बिनेशन आहे ना, म्हणजे अ, फरसाण झालं, शेव झालं, त्याच्यामध्ये मटकी, तर्री, रस्सा, हे सगळं कॉम्बिनेशन असलं क्लास होतं ना, म्हणजे एक नंबर मजा आली. म्हणजे मी बऱ्याच ठिकाणी खाल्ली, मी ते काटाकिरी पण खाल्ली आहे, मी बाकीच्या पण मिसळ ट्राय केलेल्या आहेत, पण मला इथली जी मिसळ आहे ना ती मला एक नंबर वाटली. म्हणजे ती मिसळ टॉपला वाटली आत्तापर्यंतच्या खाल्लेल्या मिसळपैकी.
ओके नागेश.
आणि मी नक्कीच रिकमेंड करेल की इथे यायला पाहिजे प्रत्येकाने, एकदा तरी मिसळ ही ट्राय करायला ना, एकदा तरी यायला पाहिजे आणि ट्राय करायला पाहिजे स्वतःहून.
तर मित्रांनो, आज आपण भाडाईतला आलेलो होतो. नागेशला मिसळ खूप जास्त आवडली, तर अ, तुम्ही पण एकदा इकडे या, नक्की ट्राय करा आणि आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आजचा रिव्ह्यू कसा वाटला, मिसळ कशी वाटली. कारण अ, आपण भरपूर ठिकाणी ट्राय केलेले आहेत. म्हणजे आकुर्डीला होतो आम्ही त्यावेळेस भरपूर तिकडच्या ज्या मिसळ आहेत फेमस, तर अ, त्या मिसळ आम्ही ट्राय केलेल्या. त्याच्यामध्ये दे धक्का असेल, निसर्गाची मिसळ आहे, नेवाळीची मिसळ आहे, त्याच्यानंतर अ, पुण्यातल्या ज्या आहेत त्या बेडेकर वगैरे, त्या सगळ्या मिसळ ट्राय केलेल्या आहेत. पण इकडच्या मिसळचा थोडा झटका जो आहे ना तो वेगळाच आहे. आणि तुम्हाला जर असं म्हणजे रस्सा जर टेस्टी पाहिजे असेल आणि थोडी युनिक टेस्ट पाहिजे असेल तर ही मिसळ तुम्हाला नक्की रिकमेंड करेल.
आणि प्राइस पण नॉर्मल आहे, प्राइस पण जास्त नाही.
आणि प्राइस पण नॉर्मल आहे, प्राइस मापात आहे. मिसळ थाळीमध्ये भरपूर येत आणि पापड जो आहे तो खूप छान आहे.
हो, एक मिसळ थाळीच फुल होऊन जाते.
हा, एका मिसळ थाळीमध्ये तुमचं फुल पोट भरतं आणि खूप छान आहे.
हम्म.
नक्की टेस्ट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा आम्हाला कसा वाटला व्हिडिओ. चला, तोपर्यंत खात राहा, फिरत राहा आणि खुश राहा.